कोण व्हायला पाहिजे दादा खासदार?
अर्चनाताई.
येतील निवडून?
दान ओनली वन.
निवडणूक झाली, शेतकऱ्याचे काय प्रश्न आहे ते काय बुवा, काय मार्गी लागायला पाहिजे असे?
काही नाही.
काय नाही. कोण व्हायला पाहिजे खासदार?
कोण आता आम्ही सो म्हणाला, आम्ही सो म्हणाला.
हा? तुम्ही सो म्हणाला मग उभा राहा बरं.
कोणता भाड्या कर का दिलेले सांगा मला. काटा काढले.
खासदार आमदार काटा काढले सोयाबीनचा हे
शेतकऱ्याला भाव मिळेना म्हणतो.
मग
सगळे बघितलं होता शेतकरी.
म्हणजे आता अशी परिस्थिती आहे, कोणच नको, कोण आलं तरी काय करत नाही.
कुठं चुकचुला की
डायरेक्ट तुम्हाला मोदी साहेबाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता या माध्यमातून.
नाही नाही, काय बोलायची गरज नाही. मोप चांगली आहे पण ही मालाला भाव नाही ती नाही.
मोदी साहेब चांगले आहेत पण जरा मालाला भाव द्यायला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे.
हा, एवढीच अपेक्षा आमची.
खासदार कोणाला पाठवणार जिल्ह्यात?
अरे कोणाला काय ज्यानं काय नीट करते त्यालाच पाठवावं लागतं की.
आता ओमराजे पण चांगलं भाषण करले, शेतकऱ्यांसाठी बोलले
समजे तसंच करणार असते ते. समजाच्या चिजुऱ्या भरल्या का शेतकऱ्याची माती होती एवढंच दुसरं.
म्हणजे कोण काही नाही कशी आमचं काय कष्टाचं मातीच होणार.
मनाचं. हा,
पण काय तर बदल करावा लागेल की आपल्याला बी आता.
आता काय एक सारखीच आहे ते बदल काय होणार?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर का हो? अर्चनाताईचे रामदास मग कामं चांगले आहेत की जिल्ह्यात ओमराजेच का?
जी जी मर्जीचा प्रश्न आहे हो. आपल्यासाठी जे चांगलं आहे त्या माणसाचं नाव घ्यायचे, ते कुणाचं बी कसं घ्यायला ते
त्यासाठी ओमराजे चांगले आहेत.
हा, एक नंबर.
यांची नाव काय काय आहेत बैलावचे?
सोन्या.
कोण आला पाहिजे खासदार?
खासदार चांगला कामाचा.
हा, कोण आहे?
कामाचा.
कोण आहे?
राणा दादा.
रामदादा.
नाद करायचा नाही राणा दादा.
ताई उभारलेत की त्यांच्या पत्नी आहेत खासदार की उमेदवार?
म्हणणंच करायचं त्यांना.
काय चिन्ह आहे
त्यांचं? वय गाडी.
भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार अर्चना ताई एक नंबर कार्यकर्ता भी है और काम में भी अच्छा, हर चीज़ अच्छा है उनका। और 1 लाख 1.5 लाख से चुन को भी उन्हों जाएंगे। हाँ,
काम ओमराजे का भी काम अच्छा है बोलते ना.
ओमराजे का मालूम नहीं हमको, हमको इतना मालूम है राणा दादा का स्वभाव अच्छा है और राणा दादा कब भी बुला दे, कहाँ भी बुला दे, आ सकता है, उन्हें आ सकता है काम.
नमस्कार, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. माझं नाव मतीन पटेल. आपण लोकसभा निवडणुकीसंदर्भात धाराशिव जिल्ह्यात सर्वे करत आहोत. आज आपण उमरगा तालुक्यातील येणेगाव या गावातील बाजारपेठेत या ठिकाणी तर नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. तुम्हाला काय वाटतं काका?
आम्हाला का बसवराज पाटील.
बसवराज पाटील. बसवराज पाटील तर उभारले नाहीत की?
उभारलं नाही.
ओमराजे निंबाळकर आलं तर ओमराजे निंबाळकर आहे तर
त्याला जोडीला कोण?
ओमराजे निंबाळकर का हो? निंबाळकर का
येऊ दे ना, चांगलीच गोष्ट आहे की.
काय कामं केलेत म्हणतो?
करेल ना इथून पुढे काय त्याला.
आता चालू त्यांनी.
हा होय ना, मग चालू आहे ना, त्यात काय करतात ना, इकडूनच ते आलेत ना निवडून, मग त्याला काय.
चांगलं काम केलं म्हणतो. जरा अजून काही या ठिकाणी नागरिक आहेत. नमस्कार काका.
नमस्कार.
काय नाव काका?
इंद्रजित लक्ष्मण मुळे.
काय वाटतं, कोण व्हायला पाहिजे खासदार, अर्चनाताई की ओमराजे?
ओमराजे.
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 का हो, काम चांगलं आहे म्हणून म्हणताय का असंच ओमराजे?
त्यांचा कसा राहणीमान, त्यांचे विचार आचार जे आहे ते आणि ज्याचे काम करायचे जे श्रेणी आहे ते अलग पद्धतीचे आहे.
हा. म्हणजे एखादं उदाहरण सांगायचं म्हणलं तर?
म्हणजे कसं उदाहरण कसं आहे, कुठल्या जरी गरीब व्यक्तीने बी जरी फोन केला तर हे माझं काम करायचं आहे म्हणलं तर ते काम व्हायसारखं आहे.
हा सर, काय
हां, आणि बाकीच्या पुढाऱ्यापाशी कसं हा हा करो धरो
सोडून देतात.
सोडून द्यायचं, असं आहे जे विचार आहे ते.
येतील का निवडून उमरगा तालुक्यातून? काय लीड मिळणार आहे?
लीड मिळणार, भरपूर लीड मिळणार.
मिळणार. आता चालू आमदार आहेत ज्ञानराज चौगुले साहेब, त्यांचे आहेत की
नाही नाही नाही, लीड मिळणार तरी.
तरी लीड मिळणार? तुम्हाला काय म्हणतात दादा, कोण होईल खासदार?
काय तेवढं माहीत नाही.
माहित नाही. या ठिकाणी अजून काही नागरिक असेल त्यांच्याशी संवाद साधूयात आपण. काय म्हणाल काका, कोण होईल खासदार?
निंबाळकर साहेब.
निंबाळकर साहेब. का हो, काय काम केले तर?
कामं चांगले आहेत त्यांचे.
चांगले, माणूस चांगला आहे.
चांगले आहेत.
हा, राणदादाने बी कामं केलेत की हो जिल्ह्यात. मग अर्चनाताई त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत महायुतीकडून.
केले तर मग कसं आहे, वरचं पातळी बघावं लागेल.
हा हा, म्हणजे वर तुम्हाला विचारधारेनं राहुल गांधी पाहिजे.
राहुल गांधी, पवार साहेब,
पवार साहेब. राष्ट्रवादी अजित पवारची की शरद पवारची?
साहेब, उद्धव साहेब.
मग आता राष्ट्रवादी अजित पवारची म्हणायची शरद पवारांची?
मूळ मुद्दा पवार साहेबांचे.
पवार साहेबांचं. मी येतील का ओमराजे निवडून?
येतील 100%.
अर्चनाताई लीड जाणार अर्चनाताईला का?
उमरगा तालुक्यात. हा हा लीड.
ओमराजे फोन वगैरे उचलतेत, काम करतेत नाही काम.
काय नाही. हां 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 हां, अर्चनाताईला लीड जाणार.
मग अर्चनाताई लीड देणार तुम्ही तालुक्यात? नमस्कार सर, काय म्हणता, कोण व्हायला पाहिजे धाराशिव जिल्ह्याचा खासदार?
राम राम.
महायुतीकडून अर्चनाताई आहे, तिकडून ओमराजे निंबाळकर आहेत.
महायुतीकडून अर्चनाताई पाटील आहे, इकडून ओमराजे दादा निंबाळकर आहेत, पण ओमदादा निंबाळकरच येणार.
येणार काय? ओमदादांनी काय कामं केले नाहीत म्हणून बोलते.
लोक काय बी म्हणतात, पण त्याचं 5 वर्ष काम आम्ही बघितलेलं आहे.
हा बर.
कवा बी जावा, फोन करा, काय बी करा, अर्ध्या रात्री आज जर फोन नाही उचलले तर दुसऱ्या रोजी फोन उचलतात, काय प्रॉब्लेम आहे तुमचे विचारतात.
हा हा, पण ह्याने म्हणते तर की बाबा मोठमोठे काम लोकसभेत भांडून आपल्याला बांधकाम, रस्ते.
कधी बी त्यांचं मी ऐकलं नाही.
हा
ओमदादा 17 नाही नाही, ते कधी आहे माहीत आहे का ओमदादा? मी बरेच आता 3 अधिवेशन झाले.
हा,
अधिवेशन म्हणजे त्यांनी मराठा समाजाचं आरक्षणाचा मुद्दा मांडले, परत शेतकऱ्याचा मुद्दा मांडले, ते पाण्याचा प्रश्न मांडले त्यांनी, आणि व्यवस्थित त्यांनी हाताळलेत.
आरक्षणाचं.
मग
मग आता इकडून चालू आमदार आहेत की आता सेनेचे, शिंदे गटाकडून काय लेट जाईल का उमरगा तालुक्यातून तुमच्या?
उमरग्या तालुक्यातून जवळजवळ 15 ते 20 हजाराची लीड ओमराजाला मिळणार.
ओमराजेला जाईल.
ओमराजा.
खासदार जिल्ह्याचा
आता कोणाला द्यावं?
आहेत एका बाजूला ओमराजे.
ओमराजाला द्यावं. चांगलं कसं चांगला आहे माणूस.
धन्यवाद दादा. कोण व्हायला पाहिजे खासदार?
ओमराजे निंबाळकर.
का हो?
अरे ते चांगला माणूस आहे.
काम केलेत का?
कामं केलेत.
नुसता फोन उचलला म्हणजे काम नाही असं विरोधक टीका करतात.
काम करतात.
काम करतात. चला नमस्कार भैया.
नमस्कार.
काय म्हणतो, कोण व्हायला पाहिजे खासदार, अर्चनाताई की ओमराजे?
ओमराजे.
का हो?
काम चांगलं आहे हो त्यांचं.
काय नुसता फोन उचलल्यावर काम होत नाहीत म्हणतात विरोधक. काम लोकसभेत होते तर?
होते होते. हा होते.
तुमचं कधी झाले काम?
झाले की आमच्या इकडे गावात.
झाले ओमराजेकडून. येतील का उमरगा तालुक्यात चालू आमदार आहेत शिंदे गटाचे, लीड मिळेल का ओमराजेला?
येतील की.
येतील. तुम्हाला काय
भारतीय जनता पार्टी के उम्मीदवार अर्चना ताई एक नंबर कार्यकर्ता भी और काम में भी अच्छा, हर चीज़ अच्छा है उनका। और 1 लाख 1.5 लाख से चुन को भी उन्होंने जाएंगे. हाँ.
क्या हो, काम ओमराजे का भी काम अच्छा है बोलते ना?
ओम राजे का मालूम नहीं हमको, हमको इतना मालूम है राणा दादा का स्वभाव अच्छा है और राणा दादा कब भी बुला दे, कहाँ भी बुला दे, आ सकता है, उन्हें आ सकता है, काम कर सकता है.
चलो शुक्रिया चाचा. क्या बोलते हैं, कैसा निवडणूक जोरदार चालू है प्रचार?
हाँ, अच्छा मालूम है, अच्छा है.
कौन आएगा निवड को?
आएगा ये शिवसेना जो है नहीं वो, नहीं नहीं, ये omraje omraje Nimbalkar आएंगे ऐसा लग रहा है मेरे को.
हाँ, काम अच्छे है क्या उनका?
अरे बेहतरीन, एक नंबर यार.
एक नंबर.
हाँ, कभी भी फोन लगा फोन उठाते हो. हाँ, फोन उठाते, काम भी करते हो ऐसा.
नमस्कार काका.
नमस्कार.
काय म्हणता, आता निवडणूक लागल्या जोरदार, कोण आहे जिल्ह्यासाठी चांगला खासदार, कोण व्हायला पाहिजे?
ओम दादा, ओम दादा.
का लय जोरदार म्हणून?
हा, शिवसेना ओम दादा.
काम केलेत का दादानी?
घरी येऊन काम करून गेला, घरी येऊन भेट देऊन काम करतोय शेतकऱ्याच्या अडचणीला.
बरं, के लीड मिळेल तुमच्या तालुक्यातून?
100%. आम्ही तिथलाच आहो, तालुक्यातला, जिल्ह्यात आहो.
कुठलं, धाराशिवच्या का?
धाराशिव.
तुम्ही काय म्हणता दादा?
ओम दादाच.
ओम दादाच. हो. तर आपल्यासोबत काही शेतकरी बांधव आहेत. नमस्कार.
नमस्कार.
कसं काय चालू शेतीची कामं सध्या?
काय सध्या शेतीची मशागत.
मशागत चालू आहे. कोण आहे शेतकऱ्यांसाठी, कोण होईल चांगला खासदार, कोण व्हायला पाहिजे?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. का हो, काय कारण?
ओमराजेचं काम चांगलं आहे.
काम चांगलं आहे.
हां.
सर्वसामान्यांचा माणूस.
हा हा.
रामदादाचं बी काम जर असते.
नाही, फक्त इकडे ओमराजे फॅक्टरी, बाईक कोण चालणार नाही, ओमराजे.
बरं, कुठले तुम्ही, इथलेच का?
डाळिंब.
डाळिंबचे.
हां.
काय इकडनं बी तिकीट द्यायचं सुरेश दाजी बिराजदारांना ठरलं होतं, कॅन्सल केलं.
कोणी बी जर थांबलं तर फक्त ओमराजे.
ओमराजे.
बस.
नमस्कार काका.
नमस्कार नमस्कार.
कोण व्हायला पाहिजे खासदार?
ओमराजे निंबाळकर.
का हो?
चांगले काम करते.
नुसता फोन उचलल्यावर काम होत नसते असं म्हणते विरोधक.
बेशक बरोबर आहे त्यांची गोष्ट.
हा, नाही, फोन उचलल्यावर काम होत नाहीत मग लोकसभेत भांडून.
काम होते. हा, फोन लावल्याबरोबर काम होते.
बरं, तुम्ही कुठले, इथलेच का उमरगे?
आम्ही चिंचोली भुयारचे.
काय इकडनं लीड मिळेल का ओमराजेंना?
भरपूर लीड मिळेल.
हा का नमस्कार.
राम राम.
काय म्हणता, कोण व्हायला पाहिजे खासदार?
निंबाळकर.
निंबाळकर. काय हो सगळे निंबाळकर म्हणायला येतं, काय काम केलं नाहीत म्हणते विरोधक, फोन उचलल्यावर काम होतेत का? रस्ते वगैरे मोठे मोठे आणायला पाहिजे असं म्हणते.
हां, होते ते कामं म्हणा.
होते ते.
हां.
म्हणजे काय कोण उचलले, काय काम होतं सांगा.
निंबाळकर.
हा. नाही काय काम म्हणजे तुमच्या बघण्यात काय काम असतं?
का रोडा हे होते, त्या रस्ते होते ते. कुठली कामं होती ती, नुसतं फोन केले कामं होती ते.
पण येतील का वाटतं निवडून?
हां, येते ते.
ओमराजे येतील?
हां.
चला नमस्कार काका.
नमस्कार, बोला.
काय सध्या निवडणूक लागल्या जोरदार, काय म्हणताय, कोण येईल निवडून, कोण चांगला खासदार कोण व्हायला पाहिजे जिल्ह्याचा?
आता काय सगळे सांगू लागते की ओमराजे का बरं येत नाही हो, काम करणार.
काय सांगू लागले? येईल निवडून? काम करते, फोन उचलल्यावर काम होत नाहीत म्हणते तो.
अरे असं कसं होत नाही तो, आता सगळे कामच फोनवर आहे त्यांनी.
बर.
हा,
मग आता तुमचे चालू आमदार सेनेचे आहेत, येईल का लीड उमरग्यातून?
आमचं तेच येतं फोन राजाच.
ओमराजे येणार. तुम्ही काय म्हणता काका?
हेच म्हणायचं आणि काय दुसरं आहे.
कोण ओमराजे?
ओमराजे.
अहो रांदाचे मग काम चांगले आहेत म्हणतात की जिल्ह्यात.
नाही नाही, कामं करते ते ना, फोनवर कॉन्टॅक्ट केले काम होत आहे.
हा. काम होतंय. नाही पण जे विपक्ष उमेदवार आहेत अर्चनाताई पाटील, त्यांचे पण कामं चांगले आहेत म्हणतात जिल्ह्यात.
हाय ते त्यांचे, पर त्यांना ह्यांना फरक आहे.
फरक आहे. येतील ओमराजे निवडून?
येणार.
तुम्ही काय म्हणता काका?
आम्ही तेच म्हणणार आणि काय हो, ओमराजेच येणार निवडून. हा.
तुम्ही काय म्हणता?
ओम दादा.
ओम दादाच. या ठिकाणी आपल्यासोबत काय तरुण मित्र आहे. दादा बैलाला खतरनाक आणला गडे.
हा, चांगलेच आहेत पहिले, आम्ही चांगलं.
आपल्याकडे बैलगाडा व्हायला पाहिजे शर्यत.
हा, व्हायला पाहिजे.
व्हायला पाहिजे.
हा, व्हायला पाहिजे.
कुणाला सांगणार, कोणत्या खासदाराला सांगणार, कुणाला देणार निवडून?
ह्याला देऊ म्हण, होम निंबाळकरला.
निंबाळकरला.
हा.
हो, कामं चांगले आहेत.
हा, चांगले आहेत.
मग अर्चनाताई रांदाचे मग कामं चांगले आहेत म्हणते.
हो.
मग ओमराजेला का?
ते इकडेच येते तर आपल्याकडे कामं चांगले होते.
ओमराजेकडनं काम.
हा.
तुम्ही काय म्हणता दादा?
ओमराजे.
ओमराजे. तुम्ही काय म्हणता?
ओमराजे.
ओमराजे. तुम्ही?
ओके वच.
कोण?
ओमराजे.
ओमराजे.
अर्चनाताई.
अर्चनाताई.
ओमराजे.
ओमराजे. ओमराजे. ओमराजे. तुम्ही काय म्हणता, कोण आला पाहिजे सर खासदार?
ओमराजे निंबाळकर.
का हो, काय काम केलेत का?
हा, काय चांगलं काम केले ते.
बरं.
एक नंबर काम केले.
सेना कोणाची, शिंदेची का उद्धव ठाकरेंची?
उद्धव ठाकरेचे.
उद्धव ठाकरेची. तुम्ही काय म्हणाल दादा?
ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. आणि नमस्कार. जोडीत जोरदार आणलो बैलाची.
एक नंबर आहे ती हो, चांगली सांभाळल्या पाहिजे, बनलेली बैल आहे ती शेतकरी.
आता विकायला आणला का बाजारात?
हा, एकाला आणलंय.
काय भाव?
त्यांचं 3,10,000 सांगला.
3,10,000.
हा.
बरं, असले बैल पाळला आपल्याकडे जरा बैलगाडा शर्यत व्हायला पाहिजे असं वाटतंय नाही?
व्हायला पाहिजे की.
मग कुठल्या खासदाराला सांगणार, कोणाला निवडून देणार आहो?
आम्ही ओमराजे निंबाळकर.
ओमराजे निंबाळकर. का हो अर्चनाताईचे रांदाजे मग कामं चांगले आहेत की जिल्ह्यात, ओमराजेच का?
जी जी मर्जीचा प्रश्न आहे हो, आपल्यासाठी जे चांगलं आहे त्या माणसाचं नाव घ्यायचे, ते कुणाचं कसं घ्यायला ते.
बरं, एकासाठी ओमराजे चांगले आहेत.
हा, एक नंबर.
बरं, यांचे नाव काय काय आहेत बैलाचे?
सोन्या हनम्या.
सोन्या
हनम्या.
हो नमस्कार.
नमस्कार.
काय नाव काका?
सुरेश आहे.
काय आणलं हो बाजारात?
मी कांडली
बरं, मग कसं काय काय बघायला आलो म्हैस बीस?
म्हैसूर बघायला आलो.
मग काय खासदार कोण आला पाहिजे? निवडणूक लागली आहे जोरदार सध्या.
तर निवडणुकाच्या पुन्हा
अर्चनाताई आहेत एका बाजूने, एका बाजूने ओमराजे आहेत. शेतकऱ्यासाठी कुठलं चांगलं असेल, काँग्रेस की भाजपा?
मग का तर आम्ही शेतकरी आहोत, आम्हाला तर काय.
तेच की काँग्रेसचा काळ चांगला होता का भाजपाच चांगला आहे? कोणाच्या काळात?
भाजपाच चांगला आहे.
भाजपाचं काम चांगलं आहे. मोदीला पंतप्रधान व्हायला पाहिजे परत असं वाटतंय. हा, मग इथनं खासदार होईल का?
हां.
म्हणजे आता युती आहे राष्ट्रवादी आणि भाजपची, तुम्ही देणार अर्चना ताईला निवडून? देणार?
देणार.
तुम्हाला काय वाटतं आता?
येणार येणार.
कोण?
अर्चना ताई.
अर्चना ताई येणार. नमस्कार.
राम राम.
कोण आलं पाहिजे खासदार?
मला का कळत नाही.
अर्चना ताई की ओमराजे?
ओमराजे.
अहो, त्याने सांगितलं म्हणून म्हणतात तुमच्या भाजप की काँग्रेस सांगा बरं, जाऊ द्या.
ते मला समजत नाही, मी तिच्या राहत नाही इलेक्शनमध्ये.
हात का कमळ?
हा.
हात का कमळ?
हात.
तुम्हाला काय वाटतं आता? कोण आला पाहिजे खासदार?
ओमराजे निंबाळकर येते.
ओमराजे निंबाळकर येतील का निवडून?
हा. ते
का हो, पण कामं केलेत का?
केले, चांगले कामं करते.
केलेत, येतील निवडून?
फोन होते ते.
कुठले तुम्ही, उमरगा तालुक्याचेच का?
हा, नळदुर्गचे.
नळदुर्गचे का? तुम्ही काय म्हणता काका, कोण व्हायला पाहिजे खासदार?
हं? ओमराजा.
ओमराजे येतील निवडून?
100%. मी चिवरीचा पण ओमराजे येणार.
हा, येणार. मग काय रांदाचे कामं चांगले आहेत म्हणते तो.
नुसता बाद माणूस आहे, आश्वासन देत नुसते.
हा, कामं केले नाहीत.
हां, काय काय ना आश्वासन आहे ते नुसते.
ओमराजे येतील का पण निवडून?
येणार म्हणजे येणार.
हा, मग काय नुसतं फोन उचलले काम होत नाही असा आरोप करत.
हां, असं कसं होतंय?
हा हा
आम्हाला अनुभव आहे. आमच्या गावची 15 दिवस लाईट बंद केली होती अधिकाऱ्यानं, स्वतःहून लाईट चालू केली त्यांनी.
हा हा बरं, मग देणार लीड तुम्ही?
हां, 100%.
हा. नमस्कार. काय म्हणताय, काय व्यापारी आहेत का काय तुम्ही?
बोल. आम्ही शेतकरी.
शेतकरी आहे. काय आणलं सध्या, बैल आहेत का?
गाय घ्यायला आलतो.
गाय घ्यायला आलो.
हम्म, हम्म.
काय वातावरण, काय शेतकऱ्यांची कशी आहे परिस्थिती?
कशाची?
दुधाचं वगैरे भाव वगैरे कमी आहे, वाढायला पाहिजे का नाही?
कमी आहे भाव. वाढायला पाहिजे.
मग काय चांगला खासदार कोण असेल जिल्ह्यासाठी?
जिल्ह्यासाठी काय हो?
सध्या लोकसभेची निवडणूक चालू आहे, एका बाजूने अर्चना आहेत, एका बाजूने ओमराजे निंबाळकर आहेत.
बघा. कोण हे भाव देत आहे मालाला, त्याला हे करायचं.
म्हणजे वर मोदी पाहिजे का राहुल गांधी?
मोदी पाहिजे.
मोदी पाहिजे.
हम्म.
मग खाली तुम्हाला अर्चना ताईला निवडून द्यावं लागेल मग.
हम्म.
हा, देतो का?
हां.
तुम्ही काय म्हणताय?
आमचं कायच म्हणणं नाही, कोण काय येणार.
हा, समाधान आहे.
हा, समाधान आहे. हा.
तुम्ही काय म्हणता दादा?
आपलं बी समाधानच.
समाधान आहे, कायच अडचण नाही.
<laughs> काय काय नाही.
म्हणजे मोदीने काम चांगलं केलं असं म्हणायचं आहे.
हो हो, चांगलंच आहे म्हणा दादा इथून बी.
केलं काम? हा,
<laughs>
सांगा की याच्यात.
राम मंदिर बांधलं, सगळं केलं, शेतकऱ्याला मालाला भाव देईना, कोणाला का टाकावं मतदान कळना गेलंय.
म्हणजे राम मंदिर वगैरे चांगलं झालं पण शेतकऱ्याचं.
शेतकऱ्याचं सगळं माती केलं. ही मात्र खऱ्या गोष्ट आहे.
अहो आमचे कांदे 50 रुपये किलो विकायचे, 5 रुपये किलो कोण घेणार कांदा?
कुणाला चांगलं म्हणावं कोणाला वाईट म्हणावं का कळत नाही गेलंय.
कसं करावं सांगा?
हा
मोदी साहेब भाव द्या चांगला, योग्य भाव द्या.
हा किती पाहिजे भाऊ?
हा,
किती?
जे चालल
डीएपी ला भाव काय आहे,
हा
ते पाहिजे.
खताचे औषधाचे भाव काय ते, खताचे औषधाचे भाव, रोजगाराचं, शेतीच्या मालाला भाव काय आहे, मग शेती कसं परवडते?
हा, दुधाला भाव द्या.
मालाला भाव दिला तरच हे शेतकरी.
अहो पेंट झाली 70 रुपये किलो आणि दुधाचं 40-20 रुपये लिटर, कसं परवडेल सांगा शेतकऱ्याला?
हा.
हा,
काय सांग वाटतंय, खासदारकी निवडणूक लागली आहे, ओमराजे आहेत, अर्चना आहेत.
निवडणूक झाली पर पार शेतकऱ्याचा कुठंच उपसूला लागे.
हा, कुठं झोपसले
काय 10,000 भावाचं 4,000 भाव आलाय
4000 सोयाबीनचं.
आणि DAP 500 व्हायचं ते 1500 होऊन बसलाय. काय मायणी जुळायचं शेतकऱ्याची?
काय हे बदलासाठी काय करावं लागेल तुम्हाला? आपल्याला काय करावं लागेल, मतदारांना काय करावं लागेल?
हा, शेतकऱ्याचा पार कुठंच उपसूला लागे.
बरं, डायरेक्ट तुम्हाला मोदी साहेबाला काय बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता या माध्यमातून.
नाही नाही, काय बोलायची गरज नाही. मोप चांगली आहे पण ही मालाला भाव नाही ती नाही.
मोदी साहेब चांगले आहेत पण जरा मालाला भाव द्यायला पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे.
हा, एवढीच अपेक्षा आमची.
मग खासदार कोणाला पाठवणार जिल्ह्यातनं?
अरे कोणाला काय ज्यानं काय नीट करते त्यालाच पाठवावं लागतं की.
मग आता ओमराजे पण चांगलं भाषण करले, शेतकऱ्यांसाठी बोलले, त्यांनी अर्चनाताई पण बोलले.
समजे तसंच करणार असते ते. समजाच्या चिजुऱ्या भरल्या का शेतकऱ्याची माती होती, एवढं दुसरे.
माते होत्या म्हणजे कोण काही नाही कशी आमचं काय कष्टाचं मातीच होणार, पण काय तर बदल करावा लागेल की आपल्याला बी आता.
हा, मातीच्या मनाचं. हा, आता काय एक सारखीच आहे, ते बदल काय होणार आहे
नमस्कार.
नमस्कार.
काय कोण व्हायला पाहिजे खासदार धाराशिव जिल्ह्याचा?
कमळ पाहिजे बघा.
कमळ पाहिजे वर, मोदी पाहिजे.
हां, मोदी पाहिजे.
शेतकऱ्याची माती केली म्हणजे की दुसरे शेतकरी.
काय म्हणते ती शेतकरी पैसे देऊ लागले 7 18-20 ला हजार.
हा, काय म्हणतो असं बोलल्यावर आता
आता काय त्यांनाच माहित, आता आम्हाला तर काय माहिती नाही.
दिवाळीपासून 18-20 हजार दिले.
दिलेत का?
हा, त्यांनीच घेतले असतील आता काय.
काका नमस्कार.
राम राम. काय काय बी नाही.
काय काय विकायला आणलं हो? मग कस काय, काय व्यापारी आहो का शेतकरी हो?
शेतकरी.
मग काय घ्यायला आला हो काय?
नाही.
मग काय आता सध्या निवडणूक चांगली आहे, शेतकऱ्याचे काय प्रश्न आहे ते काय बुवा, काय मार्गी लागायला पाहिजे असे?
हो. काही नाही.
काय नाही. कोण व्हायला पाहिजे खासदार?
कोण होतं? आम्ही हो म्हणाला, आम्ही हो म्हणाला.
हा, तुम्हीच हो म्हणालो. मग उभा राहा, भरा फॉर्म.
कोणता भाड्या कर का दिलेले सांगा मला.
हा,
खाटा काढले.
खासदार आमदार काटा काढले सोयाबीनचा या ते
शेतकऱ्याला भाव मिळेना म्हणतो.
मग.
हो, सगळे बघितलं होता शेतकरी.
हा, म्हणजे आता अशी परिस्थिती आहे, कोणच नको, कोण आलं तरी काय करत नाही असं वाटायला लागलंय.
मग काय करते ते का सांगा.
म्हणता काका, काय नाव, कुठल्या गावचे?
धनाजी जाधव, येणेवरवाडी.
येणगुरवाडी.
हा,
काय म्हणता, कुणाला बघता खासदार म्हणून धाराशिव जिल्ह्याचा?
ओमराजेला.
का बर?
ओमराजे एक चांगला माणूस आहे.
बरं, ह्याने बी कामं केलेत बरेचसे असं म्हणतात ना.
का कामं केले ते तीन पक्षात आहे ते.
हा, तीन पक्षात आहेत.
हां,
ते कशामुळे ओमराजे म्हणताय की पक्षांतर पक्ष फोडफोडी साठी ओमराजे म्हणतात खरोखर ओमराजेचं काम चांगलं आहे.
ओमराजेचं काम चांगलं आहे, माणूस चांगला आहे, बस काय करायचं आपल्याला बाकी.
हा, काय कामं केलं नाहीत, फोन उचलल्यावर काम होते का म्हणतात?
सत्ता नसतील, केलं नसतील कामं, झालं नसतील चार दोन कामं, काय होते ते कामं सत्ता आल्यावर होईल तेच.
आता होते ते. मग आता उमरग्यातनं चालू आमदार आहेत सेनेचे तरी ज्ञानराज चौगुले साहेब लीड देणार तुम्ही उमरग्यात?
कोण आमदार चालू का करायचं त्यांना? हा, ओमराजेला देणार.
देणार.
हा.
चला धन्यवाद. तुम्ही काय म्हणता सर, कोण आला पाहिजे खासदार?
बोला. ओमराजे.
ओमराजे येतील निवडून?
हा, ओमराजे. हा, निवडून लीड नाही येते ते.
लीड ना.
हा.
चालू 4-5 आमदार आहेत त्यांच्याकडे.
हा, किती आमदार राहण्याचं ओमराजे लीडवर येणार, 2 लाखाच्या पुढून येणार.
मग काय नुसतं फोन उचलल्यावर काम होत नाहीत असे आरोप करते.
आरोप सगळे करते. हिने सत्तेत राहून काय केले?
हा,
हिने सत्तेत राहून काय केले हे सांगा तुम्ही.
रस्ते केले, हे मंजुरी केले.
तिने बी केलेच की.
हा
पहिलं शाळा कोण बांधलाय सगळ्यात पहिलं?
हा,
गांधीजीने बांधलाय का हिने बांधले ते? मग गांधीजीच्या शाळेत मोदीजी शिकले की नाही?
गांधीजी बरोबर आहे की.
मग हिने बी असंच करणार.
हा, तुम्ही काय म्हणता सर?
हा.
आपलं पण ओमराजेच.
ओमराजे.
हा.
तुम्ही काय म्हणता सर?
ओमराजेशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही हो, असं काय लोकशाही आहे, त्यांना बी अधिकार आहे.
हाय, बरोबर आहे, पण कामाचं बी बघावं लागते ना.
हा, येतील का निवडून ओमराजे?
100% येतील आणि यावं अशी आमची अपेक्षा आहे.
हा, अपेक्षा आहे. उमरग्यातून लीड देणार तुम्ही?
100% देणार, त्यात काय वादच नाही.
ओमराजे हो, ह्याच्यासाठी पण आम्ही कोशिश करणार. मतदान ओमराजेसाठी मतदान किती कसं वाढवता येईल त्याचा पण आमचा प्रयत्न सध्या पण चालू आहे आणि आम्ही प्रयत्न करणार. आणि सध्या आम्ही ओमराजेचा प्रचारही करू आलो. आम्ही कुठे बी गेलो तर ओमराजेचा प्रचारही आमचा चालूच आहे आणि आमची 100% गॅरंटी आहे की ओमराजे हीच येणार.
आणि ओमराजेकड भावनिकता एवढे लोकांची साथ जाते, याचं कारण काय? पक्ष फोडाफोडी, भ्रष्टाचार का शेतकऱ्याच्या समस्या?
ओमराजे शेतकऱ्याची समस्या आहे, एकनिष्ठ माणूस आहे. हे दुसरे आम्हाला हे ज्यांच्या स्वार्थी लोकांसाठी आम्हाला काय विषय नाही. आमची पसंत ही ओमराजेच आहे आणि आम्ही ओमराजेसाठी हे करणार.
येणार लीड?
100% लीड येणार. हा.
तुम्ही काय म्हणता काका? हात का
आम्ही बी तिकडेच आहे.
हात का कमळ?
कमळ कमळ. हां.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय म्हणते, कुणाला बघता धाराशिव जिल्ह्याचा खासदार म्हणून?
ओमराजे निंबाळकर.
का हो?
शिवसेनेसोबत उद्धव ठाकरेसोबत एकनिष्ठ राहिल्यामुळं आणि आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते असल्यामुळं, महाविकास आघाडी झालेली असल्यामुळं त्यांना आम्ही मतदान करणार.
हा, विकास आघाडी. हा, कुठलं गाव तुमचं?
येणेगूर.
मग काय इथून चालू आमदार आहेत की हो सेनेचे, लीड मिळेल का ओमराजे इकडं?
ओमराजेला 100% मिळणार.
100% मिळणार.
हां.
तुम्ही काय म्हणता सर?
ओमराजे.
ओमराजे येतील निवडून?
हा हा, विषयच नाही, राजा माणूस आहे.
हा, राजा माणूस आहे.
हा,
फोन वगैरे उचललेत म्हणून म्हणताय कामं झालेत?
कामं झाले ते फोन उचलतंय, कसलंही काम राहू द्या, नाही म्हणणार नाही बिचारा.
हा
हे मला काय केला एवढ्या कामासाठी म्हणणार नाही.
हा हा,
5 मिनिट थांब, लगेच कॉल करून रिटर्न करतो फोन म्हणतो लगेच.
येईल का धाराशिव जनता निवडून?
100%.
काय म्हणता आता, कोण व्हायला पाहिजे धाराशिव जिल्ह्याचा खासदार?
ओमराजे निंबाळकर.
येतील का निवडून?
101%.
काय कारण त्यांना द्यायचं?
अरे लय भारी माणूस आहे ते.
भारी माणूस आहे. तुम्ही काय म्हणता?
अर्चनाताई पाटील.
अर्चनाताई पाटील.
हा.
कारण अंदाजाचं काम चांगलं आहे
नरेंद्र मोदीसाठी.
मोदींसाठी.
हा, आम्ही त्यांनाच मतदान करणार. हा.
तुम्ही काय म्हणाल?
कशासाठी?
खासदार कोण व्हायला पाहिजे धाराशिव जिल्ह्याचा?
आता कोण आहे कोणाला माहित आहे आम्हाला.
ओमराजे आहेत काँग्रेसकडून, कमळा राष्ट्रवादीकडून.
अर्चना पाटील होतील. हां.
नमस्कार काका, नमस्कार. काय आणला हो? शेळ्या घेऊन आलो का? शेळ्या काय बाजारभाव चांगला आहे का?
शेळ्या घेऊन. चांगला.
बरं, आता निवडणूक लागली लोकसभेची, खासदारकीची, कोण व्हायला पाहिजे वाटतं खासदार, हात का कमळ?
होय. कमळ यावं लागते हो.
कमळ. मोदी पाहिजे.
मोदी पाहिजे.
केलेत काम मोदीने?
अरे लय भारी, गोरगरिबाला लय सांभाळलंय त्यानं.
सांभाळलंय.
गोरगरीब कोण बी का नाही मोदीलाच टाकणार.
शेतकऱ्याच्या सोयाबीनला भाव नाही म्हणले, गॅस वाढलं.
हा, एवढंच फरक पडलाय जरा, एवढंच फरक पडलाय.
हा, काय सांगाल मोदीजींना? जर तुम्हाला सांगायचं तर काय सांगाल मोदीजींना?
मोदींना काही नाही, जरा सोयाबीनचा भाव वाढवलं.
त्यांचं बघून मोदीजींनाच बोलायला असं बोला.
असं का काही नाही साहेब, फक्त सोयाबीनला जरा भाव वाढवलं तर भारी काम होणार आहे, भारी.
हा हा
आता आमच्यासारखे गोरगरीब तर इमान इतबारी नका नाही, खरखराच मोदी, मोदी खरखराच मोदी.
हा मोदी खरखराच मोदी. धन्यवाद. तुम्ही काय म्हणता सर?
काय नाही म्हणायचं, काय नाही म्हणायचं.
हा, काय घेऊन आलो?
शेळ्या आणलं ते पैकाला
शेळ्या. काय भाव शेळ्याचा?
चाललंय मार्केट, काय पावसामुळे नाही.
वर्षभराच्या बकऱ्याचं काय रेट असं सर?
हा चाललंय 4000, 5000, 6000.
शेतकरी आहेत का तुम्ही?
हां, शेतकरीच आहे, शेतकरीच आहे.
काय शेताचं सरकार चांगलं काम केलं का नाही शेतकऱ्यांसाठी?
केलं काय करणार, कोण करणार काय शेतकऱ्याचं? शेतकरी मरायला लागला, काही करणार नाही, पाऊस पाणी नाही.
बरं, काँग्रेसचं सरकार चांगलं होतं का भाजपचं?
काँग्रेस असू दे, भाजप असू दे, गोरगरिबाला बघायला पाहिजे ना. शेतकरी मरायला लागल्यात, काय पाऊस नाही, पाणी नाही.
मग जरा तुम्हाला कुणाला बोलायचं असेल तर काय बोलाल मोदी साहेबाला किंवा राहुल गांधीला? तुमच्या मनातला कुठला नेता, त्यांना काय संदेश द्याल?
गोरगरीब शेतकऱ्याला बघावं म्हणलं तर बघायचं का आता आलं इलेक्शन जवळ, ह्यांना मतदान काय देऊन काय फायदा होणार, खरं आहे का नाही?
बरोबर आहे की.
गोरगरीब म्हणलं तर मिळेल तर मग मतदान टाकणार.
म्हणजे एकूण शेतकऱ्यांना असं म्हणायचं आहे की बाबा कोणी आलं तरी आमचं काम काय खरं नाही, त्यासाठी कोणी बाबा प्रयत्न करा, शेतकऱ्यांच्या भावाला मालाला भाव द्या असं म्हणायचं आहे.
हां करावं मावाला माल द्यायला पाहिजे ना शेतकऱ्याला, द्यायला तर मग शेतकऱ्यांना पिकतात, नाहीत ना कुठलं पिकतं काय देतात.
बरोबर आहे की. चला धन्यवाद. कोण व्हायला पाहिजे दादा खासदार?
अर्चनाताई.
येतील निवडून?
दान ओनली वन गड्या गड्या.
नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
शानूर शेख.
काय म्हणता, कोण आला पाहिजे खासदार?
खासदार सांगला कामाचा.
हा, कोण आहे?
कामाचा राणा दादा.
कोण आहे? रामदादा.
नाद करायचा नाही राणा दादा.
ताई उभारलेत की त्यांच्या पत्नी आहेत खासदार की उमेदवार?
म्हणणंच करायचं त्यांना.
काय चिन्ह आहे?
त्यांचं वय घड्याळ.
घड्याळ. काय म्हणता, कुणाला बघता खासदार म्हणून धाराशिव जिल्ह्याचा?
हे आम्ही कुणाला नाही बाबा.
हा,
आम्ही धनगर लोक कुठं कुणाला बघावं, राहणार राहणारे आम्ही.
बर, कुठल्या गावचे?
कोतळी. कोतळी
इथे नाही, महाराष्ट्रात नाही,
महाराष्ट्रामध्येच आहे. उमरग्याचा.
बरं, कमळ पाहिजे का काँग्रेस पाहिजे?
आपल्याला काय त्याचं काय समजत नाही.
तुम्हाला काय वाटतं दादा, हात का कमळ? कोणच नको.
आपल्याला समजतच नाही हो त्याचं काय बी.
मतदान कार्ड आहे का नाही
मदन का गावात आम्ही बाजारला आलेले इथं.
बाजारला?
हा सध्याचा भाव 5,000 6,000,
काय मेंढराचा भाव सध्या वर्षाच्या पिल्याला?
वर्षाच्या पिल्ल्याला 10,000 11,000.
10,000 आहे का चांगलं भाव? हा, काय नाव माव तुमचं?
नाही चांगलं नाही.
गोड पांडुरंग गोडके, दिंडेगाव.
पांडुरंग. कुठले गाव? दंडेगाव. हो, तुम्हाला तर सगळं माहित आहे की आपल्याला कोण खासदार व्हायला पाहिजे.
हो.
राणादादाचं काम चांगलं आहे का? राणादादा मग ये का त्यांची पत्नी उमेदवार आहेत?
चांगला. हो, माहीत आहे.
कोण यायला निवडून, ओमराजे की अर्चनाताई?
अर्चना येईल की ते.
अर्चनाताई.
हो.
तुम्ही काय म्हणता, खासदार कोण व्हायला पाहिजे धाराशिव जिल्ह्याचा?
कसं? ओम दादा.
ओमदादा.
हां,
का हो, काय ओमदादा त्याच कारण?
ओम दादाचे क्लिअर काम आहे. डायरेक्ट फोन लावला, ओम दादा सुविधा तिथे सगळं करते. हां,
आता लोक म्हणते तर राणादादाचे काम वगैरे चांगले आहेत, रस्ते केलेत, हे केलेत.
नाही, आपण ओम दादाचे फॅन आहो.
ओमदादाचे फॅन हो. काय आणलं विकायला?
शेळ्या आणल्या का?
विकायला आणलं का हो?
हा, उग भंडाळ भंडाळ सोयाबीनला भाव नाही.
कोण व्हायला पाहिजे खासदार आता, ओमराजे का अर्चनाताई?
हा, लोमलिंजाळ.
ओमदादा.
हा, निंबाळकर. हा,
काम केलं नाहीत म्हणतात की 5 वर्षात त्याने.
मस्त काम केले त्यानं निंबाळकर. हा, मग मा 100%.
येणार निवडून. कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही औसा तालुका.
औसा.
हा हा, देशमुख लातूर.
देशमुख साहेबाच्या इकडचे
हा हा, 100%.
देणार ओमदादा लीड. चालू आमदार आहेत का अभिमन्यू पवार?
नाही, त्या काम केले निंबाळकरनं आपलं. हा हा.
नमस्कार सर.
हॅलो,
काय म्हणता, कोण आलं पाहिजे धाराशिव जिल्ह्याचा खासदार?
ओमराज दादा.
का हो ओमदादाच का?
ते लय भारी माणूस आहेत आपल्यासाठी.
हा, काम केले तर विरोधक म्हणतात नुसतं फोन उचलले की काम होत नसते.
हो, भरपूर करलेत. नाही, फोनसाठी नाही, सगळ्याच कामासाठी ते धावून करतात काम.
बरं, कुठल्या गावचे तुम्ही?
आम्ही औसाचे, लातूर जिल्हा.
आम्ही देशमुख साहेबाच्या गावाकडचे.
तुम्ही का? हो हो, आम्हीच लातूर जिल्ह्याचे म्हणल्यावर आम्हीच.
तिकडनं तर अभिमन्यू पवार साहेब आमदार आहेत, लीड मिळेल का ओमराजेला तिथनं?
मिळेल की, मिळेल की.
मिळेल.
तुम्ही काय म्हणता?
ओमराजे निंबाळकर.
तुम्ही कोण?
कोण कुणाचं काय विचारणार?
खासदार ओमराजे.
ओमराजे.
तुम्ही काय म्हणता सर?
ओमराजे.
ओमराजे.
हो.
धन्यवाद. तर मित्रांनो, आपण उमरगा तालुक्यातील येणेगूर या गावातील या बाजारपेठेत आपण जनतेचा कौल घेतलेला आहे. या ठिकाणी लोकांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर असाच जनतेचा कौल आम्ही इतर ठिकाणी घेणार आहोत आणि नक्कीच सोशल युवा पुढारीच्या संपर्कात राहा. हा ग्राउंड रिपोर्ट तुम्ही पाहत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.